नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मात आज मात्र मी एका अत्यंत दुर्दैवी घृणास्पद प्रकरणावर विवेचन करण्यासाठी आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे. संतोष भैया देशमुख, मस्साजोगचे तरुण सरपंच, यांचा परळीमधल्या काही गुंडांनी अत्यंत निर्घृणपणे खून केला. तो केवळ पैशाच्या आणि सत्तेच्या हव्यासापायी. साहजिकच त्याच्या विरोधात राज्यभरात प्रचंड जनक्षोभ उसळला. चौका चौकात, प्रसिद्धी माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये याची चर्चा होऊ लागली आणि त्या चर्चेत ह्या घटनेच्या विरोधात नव्वद टक्के जनता आहे आणि त्यातलाच मी एक. मात्र मी या घटनेच्या विरोधात जेव्हा सोशल मीडियावर व्यक्त झालो तेव्हा असं लक्षात आलं की काही मूठभर आणि फुटकळ व्यक्तींनी या घटनेचं समर्थन करायला सुरुवात केली आणि हा वंजारी विरुद्ध मराठा असा वाद आहे आणि वाल्मिक कराड किंवा त्याची जी टोळी आहे हे सगळे निष्पाप आहेत असं देखील मांडायला त्यांनी कमी केलं नाही. सर्वप्रथम या ठिकाणी एक गोष्ट सांगितली पाहिजे की याच वंजारी समाजाने या राज्याला देशाला अनेक नवरत्न दिली आहेत. ते दोन चार पाच नाही, शेकड्याने नाही, हजाराने आहेत ते. त्यांचा आदर्श घ्यावा म्हणून अनेक तरुण धडपडतात आणि याच वंजारी समाजातल्या अधिकाऱ्यांचा नेत्रकटाक्ष आपल्याकडे पडावा म्हणून तथाकथित उच्चवर्णीय देवा पाण्यात देव टाकून बसल्याचंही पाहतो, पाहायला मिळतं. मात्र वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि त्यांची टोळी त्याच्यात दुर्दैवाने पंकजाताई मुंडे देखील असल्याचे लक्षात येते. सगळ्या गोष्टींसाठी थेट पुराव्याची आवश्यकता नसते. परिस्थितीजन्य पुरावे देखील तुम्हाला आरोपी ठरवण्याच्या कामी मदतीला येतात. सतत वाल्मिक कराड तर धनंजय मुंडेच्या सोबत असतो, तो असतो हे पंकजा मुंडेंना माहिती, त्यांनी जाहीरपणे ते तसं सांगितलं देखील आहे. आणि त्यामुळे तो जो वाल्मिक कराड आहे तो आणि त्याची टोळी शेफारले, कारण त्यांनी या मुंडे बंधू भगिनींनाच स्वतःचं लाभार्थी बनवून ठेवलं होतं, लिंपित बनवून ठेवलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराड करेल ती पूर्व दिशा असं यांनी ठरवून घेतलं होतं. आता मला ज्या मुठभर फुटकं आणि या मुंडे कराड कंपनीचे जे लाभार्थी आहेत त्यांना मला एक गोष्ट सुनवावीशी वाटते की अरे गाढवांनो, या धनंजय मुंडेने त्याची लग्नाची पहिली बायको असताना, जातीची समाजाची ती असताना तिच्याशी प्रतारणा करून एका दुसऱ्या समाजाच्या बाईशी जाहीरपणे लग्न केलं. मग त्याने तिथं वंजारी समाजले समाजातल्या एका महिलेवर अन्याय केलाच ना, ती वंजारीच होती ना. तेव्हा चोरांनो तुम्ही कुठे होता रे? कुठे होती त्याची बहीण? एका महिलेवर झालेला अन्याय पंकजाताईला कळला नाही का? सबंध राज्यात ती करुणा मुंडे या प्रकरणामुळे प्रसिद्ध झाली, ते पंकजा मुंडेंनी पाहिलं नाही का? ते या इतर वंजारी समाजातल्या लोकांनी पाहिलं नाही का? जे आज वाल्मिक कराडचे धनंजय मुंडेचे समर्थक म्हणून पुढे येत आहेत, प्रति मोर्चा काढतायत. अरे नालायकांनो, जेव्हा तुमच्या समाजातल्या एका महिलेवर इतका मोठा अन्याय झाला होता तेव्हा तुमची जात कुठे होती? आणि आज जेव्हा वाल्मिक कराड त्याची टोळी ज्यांचा आका धनंजय मुंडे आहे यांना वाचवायला म्हणून तुम्ही प्रतिमोर्चा प्रतिमोर्चा काढतात, बाडोत्री वक्ते आणता, ज्यांचं नाव लौकिक असाच आहे.
आता जर धनंजय मुंडे, कराड त्याची टोळी जर प्रामाणिक असती तर वंजारी समाजातले जे कोणी आज प्रशासनात, शासनात उच्च पदावर आहे त्यांनी नक्कीच आपला शब्द खर्च केला असता. ते का गप्प आहेत? कारण ते भान ठेवून वागता, ते कायद्याचा सन्मान करता, ते देशाच्या घटनेचा सन्मान करता. आणि काही हे बावळट ज्यांना धनंजय मुंडेचं, पंकजा मुंडेचं, कराड आणि त्याच्या टोळीचं कौतुक वाटतं. अहो, ही देशाच्या दृष्टीने नाही, सम संपूर्ण मानवजातीच्या दृष्टीने निंदनीय घटना आहे. त्याने त्याच्या सख्ख्या बायकोला, ती त्याच्या समाजाची असताना तिच्यावर अन्याय केला फक्त आपल्या सोयीसाठी. तो उद्या त्याच्या स्वतःच्या सोयीसाठी हे जे समर्थक आहे ना, यांच्याही घरावर नांगर फिरवायला कमी करणार नाही. अगदी काहीच दिवसापूर्वी पंकजा मुंडे आणि या धनंजय मुंडे यांच्यातून विस्तव जात नव्हता. हे वेगवेगळ्या जातीचे आहेत का? ज्या गोपीनाथजी मुंडेंनी या धनंजय मुंडेला पुढे आणला त्या गोपीनाथजींच्या विरोधात हा धनंजय गेला. ते वेगळ्या जातीचे होते का? तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, या गुन्हेगारांना जात नसते. ते केवळ आणि केवळ स्वतःच्या सोयीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या फायद्यासाठी जात वापरता, अन्यथा यांना काही घेणं देणं नाही आहे. तो गेला ना धनंजय मुंडे अजित पवाराच्या आणि फडणवीसाच्या पाया पडायला, त्याच्या जातीचे आहेत का ते? पण स्वतःला संरक्षण मिळावं म्हणून हे असे उद्योग करता. आणि बिचारे काहींना ज्यांना विनाकारणच जातीचं कौतुक आहे ते यांचं समर्थन करता. मी मस्साजोगमध्ये दोन दिवस थांबलो अगदी गुपचूपपणे. तिथं असंच लक्षात आलं की त्यांना काहींना असं वाटतंय की या वंजारी विरुद्ध मराठा असा प्रकार आहे आणि त्यामुळे त्यांच्या डोळ्यावर अशी कातडं ओढली गेली आहे, त्यामुळे त्यांना हे लक्षातच येत नाही की अत्यंत निर्घृण प्रकार केला आहे.
स्वतःच्या फायद्यासाठी हा धनंजय मुंडे उद्या तुमच्या पोरीबाळीवर हात टाकायला कमी करणार नाही, लक्षात घ्या. असं माझं कळकळीचं सांगणं आहे. गुन्हेगार तो गुन्हेगारच, त्याला जात नसते हे वारंवार सिद्ध झालं आहे मित्रांनो. विनाकारण खोट्या प्रतिष्ठेपायी, जातीच्या खोट्या अभिमानापायी तुम्ही या समाजाचे दुश्मन होऊ नका, एवढीच तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो. आणि मित्रांनो, आपणासही एक विनंती करतो की माझ्या या यूट्यूब चॅनलला आपण जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. आणखी एक विनंती, माझा हा व्हिडिओ पाहून आपल्याला जर काही बदल सुचवायचे असतील, काही प्रतिक्रिया असेल, काही सूचना असतील तर त्यांचे स्वागतच आहे. आपला निरोप घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.